मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः vishwas patil आपल्यासोबत जोडले गेले आहेत. vishwas patil sir, तुमचं अभिनंदन. सर्वप्रथम तुमची अध्यक्षपदी निवड झालेली आहे, काय भावना व्यक्त कराल?
आणि अभिमान वाटतो की साताऱ्यासारखी भूमी, या भूमीमध्ये माझे अध्यक्षीय विचार मांडण्याची संधी मला मिळेल आणि नक्कीच एक नवं काहीतरी असं दिशादर्शक साहित्य संमेलन व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न. हॅलो
नक्कीच.
हॅलो हॅलो
नव्याण्णव साहित्य संमेलन आहे सध्या, अ, याबद्दल तुमचं काय मत आहे?
मत म्हणजे या ही एक चांगली संधी आहे नव्या पिढीतल्या वा लेखकांना भेटण्याची, महाराष्ट्रभरातल्या वाचकांना भेटण्याची. आणि आता एका बाजूनं ग्रंथालय बंद पडत चालली, वाचकांची संख्या रोडावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मोबाईल पासून बाजूला वेळ काढून पुन्हा ग्रंथालयामध्ये आणि सरस्वतीच्या दरबारामध्ये नवी पिढी घेऊन जाणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून काही नवे उपक्रम राबवण्याचा माझा विचार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.